नमस्कार, अभिजात मराठी व्याकरण या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संयुक्त गट ब व गट क मुख्य परीक्षा, ह्या मुख्य परीक्षेसाठी जो पेपर 1 असतो भाषेचा, त्या पेपरमधील मराठी घटकाचं विश्लेषण आपण बघणार आहोत. आता जर साधारणतः मराठी व्याकरणाचा जर अभ्यास करायचा झाला, एकंदरीत अभ्यास करायचा झाला तर ह्यामध्ये 6 प्रकारे मराठी व्याकरणाचं विभाजन आपण करू शकतो, ते आपण समोर बघूच. पण याचा जर वेटेज आपण बघितलं तर एकूण मराठीचे पहिल्या पेपरमध्ये 50 प्रश्न असल्याचं आपण दिसून येतं. बरं, आता हे 50 प्रश्न जे आहेत ह्या 50 प्रश्नांना 100 गुण आहेत. म्हणजे मराठी एका नुसतं मराठी व्याकरणाचं वेटेज हे आपल्याला 100 गुणाचं असल्याचं दिसून येतं. हे 100 गुण जे आहेत हे निकाल ठरवणारे असतात. जर मराठीमध्ये तुम्हाला कमी स्कोअर झाला तर 100% चान्सेस असे असतात की तुम्ही निकालामधून बाहेर पडू शकता. त्यामुळे मराठीत पैकीच्या पैकी गुण घेणं हे खूप महत्त्वाचं ठरून जातं. याच अनुषंगाने आज आपण मराठी व्याकरणाचा एक सिलेबस त्याला डिकोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ह्यामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिला घटक येतो की मराठी व्याकरणाचं आपण 6 घटकांमध्ये, मुख्य घटकांमध्ये विभाजन करत असतो. ह्यातलं जर आपण बघितलं तर पहिला घटक येतो वर्ण. तर वर्ण कशाला म्हणायचं, वर्ण विचार असतो. आपण ह्याच्या सब टॉपिक्समध्ये आपण परत बघणार आहोतच की ह्यामध्ये कुठले कुठले घटक इन्क्लूड होतात, वर्णविचारामध्ये कुठल्या कुठल्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे हे आपण समोर बघतच जाणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा घटक येतो शब्दविचार. शब्दविचार हा जर घटक अभ्यासाला घेतला ह्यामध्ये आपल्याला शब्द, शब्दांच्या जाती, अलंकारिक शब्द असतील किंवा मग शब्दसिद्धी असेल, हे सगळे घटक आपल्याला ह्यामध्ये अभ्यासावे लागतील. त्याच्यानंतर वाक्यविचार आहे बघा, ह्यामध्ये एक विसरलो की वर्णविचार ह्या एका घटकावरती 5 प्रश्न असतात. 5 प्रश्न म्हणजे 10 गुण. त्याच्यानंतर शब्दविचार ह्या घटकावरती 20 प्रश्न असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे जवळजवळ अर्धा सिलेबस हा नुसता शब्दावरती आहे. म्हणजे मराठीतील शब्दविचार हा एक घटक जवळपास 20 गुण देऊन जातो. त्याच्यानंतर वाक्यविचार जर बघितला आपण तर याच्यावरती 5 प्रश्न असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे सर्वसामान्य शब्दसंग्रह 8 प्रश्नांचं वेटेज असल्याचं आपल्याला दिसून येतं. ह्या सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये कुठल्या कुठल्या टाईपचे शब्द येतात, कुठले कुठले घटक यामध्ये असतात, हे आपण सगळं डिटेलमध्ये अभ्यासणार आहोतच. त्यानंतर वाक्प्रचार व म्हणी आहे. वाक्प्रचार व म्हणी यामध्ये सुद्धा साधारणतः कुठले वाक्प्रचार असतात, काय असतात, कशा पद्धतीच्या म्हणी असतात ते आपण समोर अभ्यासणारच आहोत. त्यानंतर उतारावरील प्रश्न ह्या घटकाला 5 गुण असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता हे उतारावरील प्रश्न असतील किंवा मग हे सर्वच घटक असतील, हे सर्व घटक अभ्यासत असताना त्यापैकी कुठल्या कुठल्या उपघटकावरती किती वेटेज ठेवायचं, किती फोकस करायचा आणि कुठून किती मार्क काढायचे हे अनालिसिस करणं आणि हे फ्रेम करणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्याच्यानंतर बघा आपण हेच घटक उपघटक यांच्यामध्ये आणखी डिटेलमध्ये अभ्यासू.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं की वर्णविचारामध्ये कुठले कुठले घटक समाविष्ट असतात. यामध्ये वर्णविचारामध्ये सगळ्यात पहिला घटक येतो म्हणजे लिपी, भाषा, व्याकरण इत्यादींच्या व्याख्या आणि साधारण वैशिष्ट्ये. की लिपी कशाला म्हणायचं, भाषा कशाला म्हणायचं, भाषेची वैशिष्ट्य कुठली असतात, देवनागरी, मग त्यामध्ये विविध भाषा आहेत, लिपी आहेत, देवनागरी लिपी आहे, देवनागरीचे वैशिष्ट्य काय आहेत, खरोष्टी आहे किंवा अनेक लिपी आहेत, त्या कुठल्या कुठल्या लिपीचं काय काय वैशिष्ट्य आहे, त्यापैकी आपल्याला देवनागरी लिपीवरतीच बऱ्याच वेळेस खूप वेळेस प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर व्याकरण म्हणजे काय, आता जेवढे काही व्याकरणकार आहेत त्या व्याकरणकारांनी व्याकरणाची व्याख्या काय दिलेली आहे हे आपल्याला यामध्ये बघावं लागणार आहेत आणि ह्या व्याख्या सरळ सरळ परीक्षेत जसे तशा विचारल्या जातात. त्याच्यानंतर बघा वर्णाचे स्वरूप हा एक घटक महत्वाचा येतो. वर्णाचे स्वरूप म्हणजे काय, तर वर्ण रूप म्हणजे काय हो, की तो कसा दिसतो, वर्ण कसा दिसतो, मग त्याला अर्धदंड आहे का किंवा मग पूर्ण दंड आहे का, स्वतंत्र दंड आहे का, हे सगळे घटक आपल्याला ह्यामध्ये अभ्यासायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा घटक येतो वर्णांचे उच्चार. जर उच्चारानुसार जर बघितलं तर ह्यामध्ये खूप सारे प्रकार पडतात, कंठवर्ण, तालव्य वर्ण, दंत तालव्य वर्ण, हे सगळे घटक आपल्याला ह्या टॉपिकमध्ये अभ्यासायचे आहेत. त्याच्यानंतर अक्षर व जोडाक्षर म्हणजे काय हो, हे एक बघणं गरजेचं आहे. अक्षर कशाला म्हणायचं, जोडाक्षर कसे बनले जातात, कुठले कुठले अक्षर जोडाक्षर बनतात, जोडाक्षर बनण्याच्या पद्धती किती आहेत, हे सगळं डिटेल आपण ह्या टॉपिक्समध्ये, सब टॉपिक्समध्ये अभ्यासणार आहोतच. त्याच्यानंतर बघा शब्दांची आकारविल्य मांडणी. ह्या घटकावरती जर प्रश्न बघितले आपण तर चार शब्द दिले असतात, त्या चार शब्दांची आकारविल्य मांडणी करायला सांगितलेली असते. आता आकारविल्य मांडणी म्हणजे काय हो, डिक्शनरीनुसार जसं तुम्ही इंग्रजीमध्ये अभ्यासता ए नंतर बी, बी नंतर सी अशा शब्दांची रचना करत असता, तसेच मराठीमध्ये सुद्धा आकारविल्य, त्यालाच आकारविल्य मांडणी म्हणतात. मग 4-5 शब्द दिले असतात, त्यांचे योग्य आकारविल्य मांडणी असलेला गट ओळखा असे काहीतरी प्रश्न असतात. हे आकारविल्य मांडणी काय असते, ती कशी मांडायची, त्यातला योग्य क्रम कुठं कसा ओळखायचा, हे आपण ह्या टॉपिकमध्ये अभ्यासणार आहोत. नंतर बघा योग्य वर्णरचना. आता वर्णरचना म्हणजे काय हो, की आपण ज्यावेळेस एका विशिष्ट क्रमाने वर्ण लावतो त्यानंतर त्यापासून बनलेल्या शब्दाला काहीतरी अर्थ प्राप्त होतो. जर अर्थ प्राप्त होत असेल तर योग्य वर्णरचना असणार आहे, जर अर्थ प्राप्त होत नसेल तर ती वर्णरचना योग्य नसणार. मग योग्य वर्णरचना कुठली, अयोग्य कुठली, तर जिथे एखाद्या वर्णमालेचे अक्षर उचलून आपण ते वर्ण एका विशिष्ट पद्धतीने मांडतो आणि त्यापासून काहीतरी अर्थ व्यक्त होत असतो त्याला आपण योग्य वर्णरचना असे म्हणत असतो. ते पण आपण ह्यामध्ये डिटेल अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचा आणि ह्या सगळ्या घटकामध्ये, ह्या सर्व घटकामध्ये वेटेज असलेला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे संधी. तर संधी म्हणजे काय, सांधणे, एकत्र करणे.
आता याला आपण वर्णविचारात का घेतो, कारण ज्यावेळेस दोन शब्द एकत्र जोडले जातात मग पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हे एकत्र येत असतात, म्हणून इथे वर्णविचारामध्ये संधी हा चॅप्टर पूर्ण वर्णविचारामध्ये येतो. तर यामध्ये वर्णविचार अभ्यास करत असताना संधी हा घटक खूप जास्त महत्त्वाचा ठरतो. ह्यामध्ये महत्त्वाचं काय ठरतं हो, संधीचे प्रकार, स्वरसंधी कुठली, व्यंजन संधी कुठली, विसर्ग संधी कुठली, हे सगळे घटक ह्यामध्ये आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. नंतर बघा दुसरा आहे शब्द विचार. आता शब्द विचार म्हणजे काय हो, तर शब्द वर्णांपासून शब्द बनले, शब्दांपासून वाक्य बनणार आहे. मग ह्याच पद्धतीने आपण व्याकरणाचा सुद्धा अभ्यास करत जाणार आहोत. आता शब्द विचारामध्ये कुठले कुठले घटक येतात बघा. शब्द विचार हा एका घटकामध्ये पहिले येतं शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती किती, 8 जाती आहेत. त्यापैकी काही विकारी आहेत, काही अविकारी आहेत. मग विकारी आणि अविकारी ह्या दोन्हीमधला जो काही फरक आहे तो आपण ह्यामध्ये अभ्यासणार आहोत. कशाला विकारी म्हणायचं, कशाला अविकारी म्हणायचं. मग त्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे विकारी शब्द जाती आणि राहिलेल्या अविकारी शब्द जाती ह्या सगळ्यांचा डिटेलमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. त्यानंतर शब्दशक्ती हा पण एक घटक आहे बघा. शब्दशक्ती, अलंकार, काव्यगुण, नंतर रस, वृत्ती हा एक शब्दशक्तीचाच शब्दविचाराचाच एक घटक येतो. त्याच्यानंतर शब्दसिद्धी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असल्याचं दिसून येतं बरं, कारण तेवढं वेटेज आहे. 3 ते 4 प्रश्न कमीत कमी ह्या घटकावरती दिसतात शब्दविचारावरती. शब्दविचारापैकी शब्दसिद्धीवरती 4 ते 5 प्रश्न दिसतात बऱ्याच वेळेस. तर यामध्ये शब्दसिद्धी म्हणजे काय, तर शब्द कसा सिद्ध झाला, कसा तयार झाला, हे घटक ह्यामध्ये आपण अभ्यासत असतो. आता शब्द कसा तयार झाला, तर काहीमध्ये सिद्ध शब्द असतात. सिद्ध शब्द म्हणजे कुठले हो, कसे सिद्ध झालेत, कसे तयार झालेत त्याच्या आधारावरती. साधित शब्द तो एक घटक असणार आहे. देशी शब्द, देशी म्हणजे मूळ मराठीतले शब्द. नंतर संस्कृत शब्द असतील, संस्कृत भाषेतून मराठीत येताना त्यामध्ये काहीतरी चेंजेस झाले असतील, मग त्यानुसार आपण परत तत्सम शब्द, तद्भव शब्द अशा पद्धतीने त्यांचं वर्गीकरण करतो. त्याच्यानंतर बघा परभाषी शब्द. आता परभाषी म्हणजे यावनी असतील, यावनी म्हणजे कुठल्या ज्या काही अरेबियन भाषा असतील, फारसी असेल, या सगळ्या भाषांमधले जे काही शब्द मराठीमध्ये आलेले आहेत या शब्दांचा आपल्याला परीक्षेमध्ये सरळ सरळ विचारलं जातं की फारसी किंवा मग कुठल्या तरी दुसऱ्या भाषेमधले शब्द, तेलुगू, तमिळ कुठल्याही भाषेतील शब्द ओळखण्यासाठी आपल्याला प्रश्न पडतात. आता ह्यामध्ये हे सगळे शब्द एवढे लक्षात ठेवणं, हे समोर आपण बघणारच आहोत, हे सगळे शब्द लक्षात ठेवायचे तर खूप जड जातं, पण आपल्याकडे खूप सोप्या ट्रिक्स आहेत. या ट्रिक्सच्या माध्यमातून मराठी शब्द कुठले, म्हणजे आपण त्याला देशी शब्द म्हणतो ते कुठले, परभाषी शब्द कुठले, त्यामध्ये तमिळ कुठले, तेलुगू कुठले, हे सगळे शब्द आपण ट्रिकच्या माध्यमातून लक्षात ठेवणार आहोत. त्यानंतर पुढचा वाक्याचा घटक येतो बघा, पुढचा व्याकरणातील घटक येतो वाक्यविचार. वाक्यविचार म्हणजे काय, तर वाक्य संदर्भात जे काही घटक येतील, आता पहिले वर्णविचार बघितला आपण, त्यानंतर शब्दविचार बघितलं आणि आता वाक्यविचार बघतोय. वर्णांपासून शब्द बनले, शब्दांपासून वाक्य बनतायत. मग हे जे वाक्य विचार आहेत ह्यामध्ये कुठले कुठले घटक येतात, ह्यामध्ये सगळ्यात पहिला घटक येतो बघा प्रयोग. प्रयोग हा घटक जो आहे तो बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच म्हणजे जवळपास विद्यार्थ्यांना खूप अवघड जातो. मग खरं जर बघितलं तर फार फार तर 40 मिनिटांमध्ये हा प्रयोग 100% मार्क देऊन जातो. 40 मिनिटाच्या लेक्चरमध्ये हा पूर्ण प्रयोग जिकडे तिकडे होऊन जातो. त्यामुळे हे ज्यावेळेस आपण प्रयोग शिकणार त्यावेळेस आपण त्याला डिटेलमध्ये शिकणार आहोतच. त्यानंतर बघा वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार किती पडतात, कसे पडतात, त्यामध्ये केवळ वाक्य, मिश्र वाक्य हे सगळे घटक. वाक्य रूपांतर ह्यामध्ये आपण बघणार आहोत. विधानार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, होकारार्थीचं नकारार्थीमध्ये, नकारार्थीचं होकारार्थीमध्ये, हे सगळे वाक्य रूपांतर करणं. त्यानंतर वाक्य संश्लेषण. संश्लेषण म्हणजे काय हो, वाक्य एकत्रीकरण करणे. आणि त्याच्याच विरुद्ध घटक कुठला आहे, वाक्य पृथक्करण, वाक्य वेगळं करणे. म्हणजे पृथक्करण असेल, संश्लेषण असेल, हे घटक आपण जिथल्या तिथे अभ्यासणार आहोतच सिरियल वाईज. त्याच्यानंतर बघा विरामचिन्हे हा सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो. खालीलपैकी शुद्ध वाक्य ओळखा किंवा मग वाक्यातील त्रुटींसाठी संदर्भात प्रश्न आलेच आपल्याला दिसून येतात. आता ह्यामध्ये जर बघितलं विरामचिन्हांमध्ये काय असतं हो, पूर्णविराम असेल, स्वल्पविराम असेल, अर्धविराम असेल, उद्गारार्थक असेल, प्रश्नार्थक चिन्ह असेल, हे सगळे विरामचिन्ह जे आहेत या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला या विरामचिन्ह या घटकामध्ये करायचा आहे. मग योग्य विरामचिन्हाची रचना कशी असायला पाहिजे, वाक्यातील कोणत्या घटकांमध्ये केव्हा केव्हा कोणतं विरामचिन्ह यायला पाहिजे, याचे सगळी डिटेल आपण ह्यामध्ये अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने आपला हा पूर्ण सिलेबस असणार आहे. आजपासनं आपण फक्त सिलेबस अनालिसिस घेतलं, कुठले कुठले घटक आपण अभ्यासणार आहोत याचा आपण एक परामर्श घेतलाय. यानंतर आपण डेली सेशनमध्ये लेक्चर सुरू करणार आहोत. म्हणजे संपूर्ण मराठी व्याकरण आपण ह्या पद्धतीने घेणार आहोत. तर ह्यामध्ये जर प्रश्न पडतो की रेफरन्स कुठला ठेवावा, ते संदर्भ कुठले ठेवावेत, तर माझ्याकडे जेवढे काही कंटेंट आहे हे सगळ्या सोर्सेसमधून कंपाईल केलेलं, एकत्र केलेलं कंटेंट असणार आहे. त्यामुळे हे जे काही कंटेंट मी तुम्हाला डिलिव्हर करणार आहे ते 100% शाश्वत आणि युनिव्हर्सल असणार आहे. त्या पलीकडे करण्याची शक्यतो गरज पडणारच नाही. शब्दसंग्रहासाठी मी पुढे सांगेलच, जे काही घटक असतील त्याच्या सगळ्या नोट्स आणि जेवढे काही कंटेंट असणारे व्याकरणाच्या नोट्स ह्या सगळ्या मी टेलिग्राम चॅनल्सवरती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. फक्त अपेक्षित एवढंच आहे की सर्वांनी मन लावून करा आणि जेवढे आपले कोणी जवळचे मित्र वगैरे असतील त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवा. धन्यवाद.